अरे आज दलित समाजाची मुलगी जे करंट लागून मरण पावली त्या ठिकाणी सगळ्यात आधी रवी राणा गेला आणि फडणवीस साहेबांकडनं चार लाख रुपयाचा चेक त्यांना दिला. आज एक मेश्राम कुटुंब जे अडचणीमध्ये होतं त्यांना मदत देण्याचं काम केलं. अनेक गोरगरिबांना अँब्युलन्स, ऑपरेशन, कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी गरीब जर सापडला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम एक त्यांचा मुलगा म्हणून मी करतो. आणि आपल्याला माहित आहे ज्या खासदाराची परिस्थिती काय आहे, आपल्या सर्वसामान्य लोकांचे तर फोन उचलत नाही, पण काँग्रेसवाल्यांचे फोन उचलत नाही, ज्यांनी त्यांना साथ दिला त्यांचेही फोन उचलत नाही. आता सगळेजण पस्तावत आहे की खासदारचा घराचा पत्ता माहित नाही, ऑफिसचा पत्ता माहित नाही आणि पाच महिन्यापासून खासदाराचाही पत्ता नाही. म्हणजे आज अमरावती जिल्ह्याचं किती मोठं नुकसान झालं, किती खोटा प्रचार करून या अमरावती जिल्ह्याचं जे नुकसान झालं त्या सगळ्यांना आपल्याला जागा दाखवायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मेलघाटमध्ये केवलरामजी काळे उभे आहे, त्याचप्रमाणे प्रवीण तायडे हे अचलपूरमध्ये उभे आहे, तिवसामध्ये राजेश वानखडे उभे आहे आणि धामणगावमध्ये प्रतापदादा अडसड उभे आहे. अशा प्रकारे अनेक आमचे कमळावर सुद्धा जे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना निवडून आणणं म्हणजे या खोट्या लोकांना जागा दाखवणं आहे. ज्यांनी खोटा प्रचार केला यांना यांची जर जागा दाखवायची असेल तर प्रत्येक मतदारसंघामध्ये कमळ फुललं पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये रवी राणाचा पाना खुलला पाहिजे. पाना आला पाहिजे ना, पाना आणि रवी राणा हे समीकरण आहे, बरोबर नाही का? सभी नटो का एक ही पाना, रवी राणा रवी राणा. म्हणून या ठिकाणी पाना चिन्हाला आपण सगळे आशीर्वाद द्याल आणि येणाऱ्या काळामध्ये खोटे बोलणारे, आश्वासन देणारे, आज परत त्यांनी संविधान बाहेर काढलं. राहुल गांधींनी जे संविधान दाखवलं त्या दिवशी सुप्रियाताईंनी दाखवलं, त्या संविधानामध्ये पानं नव्हते. अरे तुम्ही संविधानाची सुद्धा थट्टा करता, तुम्हाला शरम यायला पाहिजे. ज्या संविधानापासून आम्ही जगतो, ज्या संविधानावर हृदयात घेऊन चालतो, ज्या देशाचे पंतप्रधान मोदीजी ज्यांनी संविधानावर डोकं ठेवून मग पंतप्रधान पदाची शपथ घेतली, ते संविधान आमच्या हृदयामध्ये आहे, त्याच्यावर तुम्ही राजकारण करता. अरे हे राजकारण तुम्ही विकास कामावर करा, नीतिमत्तावर करा, लोकांच्या हिताचं करा. ज्यांनी आपल्या पूर्ण आयुष्य, पूर्ण आपलं जीवन दिलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिण्यासाठी, त्या संविधानाचा वापर राजकारणामध्ये करू नका. त्या संविधानामधलं एक एक पान वाचून त्या संविधानापर्यंत काम करा. ते महायुती सरकार ते काम करत आहे.
म्हणून या ठिकाणी आपल्याला मी जास्त काही बोलणार नाही, मी एवढंच सांगेल. आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी मी सांगतो, आमचे ऋषिकेशजी पटेल साहेब आलेले आहे, आदरणीय राज्यसभेचे खासदार डॉक्टर बोंडे साहेब आहे. मी आपल्याला सांगतो भाऊ, तीन ते चार आमदार या ठिकाणी कमळावर राहतील, चार आमदार या ठिकाणी कमळावर राहतील आणि आपल्याला या ठिकाणी बहुमतामध्ये सरकार आणून आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की येणारे मुख्यमंत्री आपण बनले पाहिजे आणि हा महाराष्ट्राचं आणि विदर्भाचं आपल्या हातून भलं झालं पाहिजे. कारण मुख्यमंत्रीचा काळ मी जोडून पाहिला, अरे सर्वसाधारण माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी, दीनदलित शोषितांसाठी आज भीम टेकडीसाठी अमरावतीमध्ये पंचवीस कोटी रुपये देणारा हे मुख्यमंत्री होते. ते भीम टेकडी जाऊन पहा किती मोठं वैभव त्या ठिकाणी उभं झालं. अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण, आज अमरावतीमध्ये बडनेरा मतदारसंघामध्ये गावोगावी थोर महात्मांच्या पुतळा सौंदर्यीकरण, विहार, समाज मंदिर, सभागृह हे प्रत्येक ठिकाणी विकसित करण्याचं काम आणि अमरावती शहराला साडे नऊशे कोटी रुपये देऊन तीस वर्ष जुनी अप्पर वर्धावरनं जी पाईपलाईन अमरावती शहराला जोडली होती ते नेहमी लिकेज राहत होती. अमरावती शहरामध्ये पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नव्हतं. साडे नऊशे कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि त्या ठिकाणी अमरावती शहराला पाणी सुरू आहे. आज तुम्ही पाहिला घर टॅक्सचा मुद्दा, ज्या ठिकाणी घर टॅक्सच्या मुद्द्यावर अनेक विरोधक बोलत होते.